SANGLI संजयनगर परिसरात असलेल्या यश मंगल कार्यालयाजवळ एका खोक्यात मटका घेणाऱ्या दोघांवर कारवाई करण्यात आली. या दोघांकडून 19,560 रुपये जप्त करण्यात आले. सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला एम यांच्या पथकाने बुधवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई केली. युवराज पंडित काटकर राहणार संजयनगर आणि अक्रम शेख राहणार खणभाग अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. SANGLI शहर विभागाच्या उपअधीक्षका विमला एम यांनी शहरातील अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत आणि त्यानुसार उपविभागीय कार्यालयाच्या पथकातील कर्मचारी प्रशांत सूर्यवंशी हे संजयनगर परिसरात पेट्रोलिंग करत होते आणि यावेळी संजयनगर येथील यश मंगल कार्यालयाजवळ संशयित युवराज काटकर आणि अक्रम शेख हे दोघेजण लोकांकडून पैसे घेऊन बेकायदेशीर मटका घेत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि त्यावेळी दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 19,565 रुपयांची रोकड जप्त केली. दोघांविरोधात महाराष्ट्र जुगार अधिनियम अंतर्गत संजयनगर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Sangli.